तुम्हाला कधी रस्त्यावर चालताना अचानक पैसे सापडले आहेत का? तुम्ही ते पैसे उचलले आहेत का? जर या प्रश्नाचे उत्तर हो असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच बघावा लागेल. मित्रांनो, रस्त्यावर पैसे सापडले तर आपल्याला खूप आनंद होतो. भलेही आपण कितीही करोडपती असलो आणि आपल्याला अचानक पैसे सापडणे यासारखा दुसरा आनंद नाही. रस्त्यावर नाणी जरी पडली असती तरी आपण ती उचलतो आणि लक्ष्मी मिळाली असे म्हणून खिशात किंवा पाकिटात टाकतो. सकाळी सकाळी जर पैसे सापडले तर मग तर आपल्याला खूपच आनंद होतो आणि आपल्याकडे दिवसभर पैसे येत राहतील असे आपण म्हणतो. परंतु रस्त्यावर पडलेले पैसे सापडणे यातही काही आध्यात्मिक रहस्य आहे. रस्त्याने आपण जात असताना आपल्या पुढे कितीतरी व्यक्ती चालत असतात, परंतु इतरांना न दिसता ते पैसे आपल्यालाच का मिळाले याचा आपण कधी विचार केला आहे का? रस्त्यावर पडलेले पैसे ज्यांना मिळतात ते खूप भाग्यवान असतात, कारण ज्यांच्याकडे पैसे आहेत ते लकी आणि ताकदवर समजले जातात. जेव्हा आपल्याला पैसे सापडतात ज्यावेळी त्यावेळी दोन गोष्टींकडे लक्ष द्यावे. एक म्हणजे सापडलेले पैसे नोट आहे की नाणी स्वरूपात आहे व दुसरे म्हणजे ज्यावेळी आपल्याला पैसे सापडले त्यावेळी आपल्या मनात नेमके कोणते विचार चालू होते. या दोन्ही गोष्टींचा थेट प्रभाव आपल्या पैसे सापडण्यावर असतो. जर आपल्याला एक किंवा दोन किंवा पाच अशा प्रकारचे नाणे सापडले असेल तर त्याचा अर्थ आपल्याला एखाद्या शुभ कार्याची सुरुवात करण्यासाठी हा संकेत मिळाला आहे. याद्वारे आपण नवनिर्माणाची दिशा ठरवू शकता. त्याबरोबरच हा आपल्या पूर्वजांचा आशीर्वादही असू शकतो. नाणी रस्त्यावर सापडणे याचा अप्रत्यक्ष संबंध थेट आपल्या पूर्वजांशी असतो. नाणी सापडण्याद्वारे आपल्याला त्यांचे आशीर्वाद प्राप्त होतात आणि आपल्यावर त्यांची कृपादृष्टी असल्याचे हे संकेत आहे. एखादे नाणे सापडणे म्हणजे आपल्याला आता धनलाभ होणार आहे हे याद्वारे लक्षात येते. आपल्या जीवनात काहीतरी नवीन घडेल. जर आपण एखाद्या चांगल्या कामाची सुरुवात करीत असाल आणि आपल्याला एखादे नाणे सापडले तर ते कार्य निर्विघ्नपणे किंवा अगदी चांगल्या प्रकारे पूर्ण होण्याचे हे संकेत आहेत. त्या कार्यात आपल्याला एक सफलता मिळेल व आणि इतरांच्या प्रशंसेचे आपण केंद्र बनाल. आपण जे काही कार्य करू ते कार्य आपले पूर्णच होईल. आपल्याला नोट सापडणे याद्वारे आपल्या पूर्वजांना हे सुचवायचे आहे की तू पुढे हो, आम्ही व आमचे आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहेत.
तू स्वतःवर विश्वास ठेवून आपल्या कामाला सुरुवात कर, डगमगून जाऊ नकोस. तू कोणतेही चांगले कार्य कर, त्याद्वारे तू आपल्या जीवनात यश आणि मानसन्मान प्राप्त करू शकतोस. म्हणजेच जर आपल्याला रस्त्यात एखादी नोट सापडली तर याचा अर्थ आपल्याला आता सतर्क व्हावे लागेल. काही व्यक्ती पैसे सापडले की ते पैसे खर्च करून टाकतात, तर काही व्यक्ती ते पैसे एखाद्या धार्मिक कार्यासाठी वापरतात आणि काही व्यक्ती हे पैसे इतरांना देऊन टाकतात. परंतु पैसे सापडणे यात आपले भाग्य लपले आहे हे आपल्याला माहीतच नसते. मित्रांनो, आता आपल्या लक्षात आलेच असेल की रस्त्यात पैसे सापडणे याचा काय अर्थ होतो आणि ते त्या पैशांचे काय करावे ते. व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.